पाचोरा शहरातील मानसिंगका नगर भागातील रहिवाशांचा अत्यंत जिव्हाळ्याचा व गेले सुमारे 40 वर्षे अनिर्णित असलेल्या घरांचा विषय प्रगतीपथात आला असून लवकरच ही घरे मूळ मालकांच्या नावे लागणार आहेत. या संदर्भात आज दिनांक 16 जुलै मंगळवार रोजी सायंकाळी 6 वाजता आमदार किशोर आप्पा पाटील यांनी प्रांताधिकारी भूषण अहिरे यांच्या दालनात बैठक घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना तसे निर्देश दिले. पाचोरा शहरातील मोठा उद्योग असलेल्या मानसिंगका इंडस्ट्रीजच्या सोसायटीचे सुमारे 250 घरे असून यात मानसिंगका नगर कॉलनी क्रमांक 1, 2 व 3 अशी विभागणी असून दरम्यानच्या काळात मानसिंगका उद्योग बंद झाल्याने अनेक वर्षांपासून मूळ मालकांच्या नावे सदर घरे करण्याबाबतचा विषय प्रलंबित आहे. मात्र यात अनेक प्रशासकीय अडचणी असल्याने आमदार किशोर आप्पा पाटील यांनी पुढाकार घेत सर्व संबंधित अधिकाऱ्यांची एकत्रित बैठक घेऊन हा विषय तातडीने मार्गी लावण्याच्या सूचना केल्या असून एक कालबद्ध कार्यक्रम आखून देऊन लवकरच या संदर्भात मानसिंगका नगर भागातील मंदिरावर सर्व स्थानिक नागरिक व सर्व विभागाचे संबंधित अधिकारी यांची एकत्रित बैठक घेऊन तेथेच हा विषय मार्गी लावणार असल्याचे बैठकीत ठरवण्यात आले. बैठकीला प्रांताधिकारी भूषण अहिरे, बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, माजी नगराध्यक्ष संजय गोहिल, पत्रकार प्रवीण ब्राह्मणे, सहकार विभागाचे तालुका निबंधक RR Patil, सहाय्यक अधिकारी दीपक पाटील, अवसहाय्यक हरिदास पाटील, शहर तलाठी RD Patil यांच्यासह स्थानिक रहिवासी व शिवसैनिक राजू पाटील, युवा सेनेचे प्रेमराज पाटील, जगदीश कानडे, अक्षय देशमुख, राकेश भावसार, राजू काळे, सागर पाटील व इतर पदाधिकारी उपस्थित होते.